नमस्कार, मायाक्का बिंदास चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात आपण? जेवण झालं का आपलं? नमस्ते, जेवण झालं का सगळ्यांचं? धिस.
तर मराठीत किंवा हिंदीत कमेंट करा मला. जेवण झालं का सगळ्यांचं? कसे आहात सगळे? लाईव्ह कुठून बघता आहात? <clears throat> शुभरात्री सगळ्यांना. जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात सगळे? माझ्या लाईव्हवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठी चॅनल आहे हा, फक्त जुने गाणे असतात त्याच्यावरती. स्क्रीनला डबल टेप करून घ्या, लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईव्ह बघणाऱ्यांना thank you, like करणाऱ्यांना thank you, comment करणाऱ्यांना डबल thank you. कसे आहात सगळेजण? यूट्यूब फॅमिली माझी कशी आहे? सगळे जेवण झाले का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा. हाय हाय, राम राम. कुठून आहात दादा तुम्ही? लाईव्ह कुठून बघता आहात? कमेंटमध्ये सांगा. कसे आहात? सगळ्यांचं जेवण झालं का? स्क्रीनला डबल टेप करून घ्या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. जय शिवराय, जय शंभूराजे.
Thank you. Live बघणाऱ्यांना thank you, like करणाऱ्यांना thank you, comment करणाऱ्यांना डबल thank you. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला त्यांना thank you. मायाक्का बिंदास चॅनलच्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुणे. तुला नाही, पुण्यामध्ये राहते मी. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला थोडाफार सपोर्ट करा, म्हणजेच लाईव्हला लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पंजाब, ठीक है दादा, thank you, आपने लाइक किया इसलिए. कसे वाटतात व्हिडिओ कमेंटमध्ये मला सांगा. आपले कोणाचे चॅनल असेल तर सांगा, तसं मी पण तुम्हाला सपोर्ट करत जाईन, म्हणजेच सबस्क्राईब करून देईन. आणि सगळ्यांनी जे कोणी लाईव्ह बघता आहात त्यांनी ह्यांच्या चॅनलला सपोर्ट करून घ्या, मतलब सबस्क्राईब करून घ्या. जेवण झालं का सगळ्यांचं? कसे आहात सगळेजण? हाय.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या. Thank you. Like करणाऱ्यांना thank you, live बघणाऱ्यांना thank you, comment करणाऱ्यांना thank you. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना सगळ्यांना thank you. Marathi जुन्या गाण्यांचं चॅनल आहे आपला आणि दुसरा पण आहे, कॉमेडी असतं. Look very beautiful, thank you दादा. दुसरा पण चॅनल आहे आपला, भारती संजय कांबळे, कॉमेडी व्हिडिओ असतात त्याच्यावरती. आणि हा आहे मराठी जुन्या गाण्यांचा चॅनल. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. जय शिवराय, जय शंभूराजे. जे हिंदी लोक आहेत त्यांच्यासाठी राधे राधे. तुम्ही सगळ्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळं सगळ्यांना thank you. Live बघता त्याबद्दल thank you. Like करणाऱ्यांना thank you, comment करणाऱ्यांना डबल thank you. ज्याप्रमाणे आपण सगळेजण शॉर्ट व्हिडिओला छानपैकी प्रतिसाद देतात, तसेच लाईव्हला पण देत जावा. आणि कपड्याच्या कटिंगचे, स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत असते मी. आता बरेच दिवस झाले टाकायला वेळच भेटला नाही, तर इथून पुढं टाकेन लॉंग व्हिडिओ. कैसे हो आप सब लोग? खाना हो गया क्या आपका? It is ठीक है, कोई बात नहीं. हाँ, हो गया.
आमच्या मिस्टरांचं पण चॅनल आहे, त्यांचं नाव संजय कांबळे. तर त्यांना पण सपोर्ट करत जा. त्यांचा पण कॉमेडीच चॅनल आहे, शॉर्ट व्हिडिओ बनवतात ते पण. माझ्या लाईव्हवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. 45, 45, 40 और 5. <laughs> मेरा बच्चा है 24 साल का है लड़का मेरा फौज में, और दूसरा वाला है 21 साल का. दो है बच्चे मेरे, एक फौज में है सीआरपीएफ में, वो है 24 साल का, और ये छोटा वाला है वो 21 साल का है. माझ्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? लाईव्हला लाईक करून घ्या, स्क्रीनला डबल टेप करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you like केल्याबद्दल. कारण आता मी जवळजवळ 10 दिवस झालं लगातार लाईव्ह घेत असत्या. लाईव्ह भरपूर जण बघतात पण लाईक करायला नको म्हणतात.
काल शिवजयंती आमच्या इथे भरपूर जल्लोषात मनवली गेली. आपल्या इथे कशी गेली? शांत की असं जल्लोषात? खूप माणसं, म्हणजे असं मुलं डान्स करत होते भरपूर. Okay, bye.